भारतीय संस्कृती ही सण उत्सवांची संस्कृती, परंतु त्यामागे ऋतुकाळाचा विचार आपल्या पूर्वजांनी केलाय. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. तिळगुळ वाटले जातात. हिवाळीतील थंडीचा विचार करूनच उष्ण असा तीळ व त्यासोबत गूळ देऊन शारीरिक समतोल राखला जातो. त्यामागे आपले आरोग्य चांगले राहावे, सामाजिक एकोपा साधला जावा असा त्यामागे उद्देश आहे. संक्रांतीच्या पूजनासाठी बाजारात बोळकी, पाच पूजेच्या वस्तू यांची रेलचेल होती. रंगबिरंगी तिळगुळांची दुकानेही थाटली होती. तिळगुळ वाटण्याची आपली परंपरा असून बाजारात तिळगुळाचे विविध प्रकार बघावयास मिळाले. यामध्ये तिळाचे लाडू, काटेरी तिळगुळ असे प्रकार असून संक्रांतीच्या वाणाचे देखील महिला भगिनींकडून मोठ्या प्रमाणात खरेदी केली गेली. मकर संक्रांत साजरी करण्यास बाळगोपाळांचा उत्साह अतिशय दांडगा असतो. पतंग उंच उंच आकाशात उडून ते आनंद साजरा करतात. त्यासाठी आसारी, मांजा, पतंग याची जोरदार खरेदी झाली. सिन्नरचे वैशिष्ट्य असलेले सहापाती आसारी बाजारात दाखल झाली होती. त्याचा अनेकांनी आनंद घेतला. सिन्नरकरांचा आवाज SCN News परिवाराच्या वतीने संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. SCN न्यूजसाठी कृष्णा जाधवसह प्रशांत सोनवणे.